वटपौर्णिमेच्या रात्रीच बायकोनं केला नवऱ्याचा खून, डोक्यात कुऱ्हाडीचे वार करत केले खून, पंधरा दिवसांपूर्वीच झाले होते लग्न. सांगली जिल्ह्याच्या कुपवाडमध्ये वटपौर्णिमेच्या दिवशीच पत्नीनं आपल्या पतीचा निर्घृण खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अनिल तानाजी लोखंडे वयवर्ष पन्नास असं या मृत पतीचं नाव असून कुपवाड शहरातल्या एकतानगर या ठिकाणी हा प्रकार घडला आहे. या प्रकरणी कुपवाड एम I D C पोलिसांनी पत्नी राधिका इंगळे हिला अटक केली आहे. पंधरा दिवसांपूर्वीच राधिकाचे अनिल लोखंडे यांच्याशी लग्न झाले होते. मात्र काही दिवसांपूर्वी अनिल लोखंडे आणि राधिका यांच्यामध्ये भांडणाचा प्रकार घडला होता. यातूनच राधिकानं वटपौर्णिमेच्या रात्री झोपेत असलेल्या पतीच्या डोक्यात कुऱ्हाडीनं घाव घालत ही हत्या केली आहे. अनिल लोखंडे यांची पहिली पत्नी मयत झाल्यानं सतरा मे रोजी अनिल लोखंडे यांचे राधिकाशी लग्न झालं होतं. पतीच्या हत्येप्रकरणी राधिका इंगळे हिला कुपवाड एम I D C पोलिसांनी अटक केली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.